श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, 12 ऑगस्टला आलेला आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि याच दिवशी काही शुभ संयोगसुद्धा बनत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावणी सोमवारच्या दिवशी प्रदोष समयी आपल्याला एका ठिकाणी बांगड्या ज्या आहेत त्या बांधायच्या आहे किंवा बांगड्या ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. आपल्या बांगड्यांचा जो चुडा असतो तर तो आपल्याला अर्पण करायचा आहे. कुठे करायचं आहे, काय करायचं आहे ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार येत आहे आणि या दिवशी बनत आहे लक्ष्मी नारायण योग आणि त्याचबरोबर शशराज योगाचा संयोग जुळून आला आहे. महादेवाची पूजा करताना आपण जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला पाहिजे आणि तसेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे ती तीळ वाहण्याची, तर आपण या दिवशी पांढरे तीळ जे आहेत ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि पांढरे तीळ टाकले तरीसुद्धा चालेल. लक्षात घ्या, काळे तीळ अर्पण करायचे नाही, तर आपल्याला पांढरे तीळ शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. तसे तर आपण शिवलिंगावरती काळे तीळ अर्पण केले तर चालतात, पण शिवामूठ जी आहे ती पांढऱ्या तिळांची आहे. पांढरे पदार्थ भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपण पांढऱ्या तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारीसुद्धा आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि प्रदोष काळ संपल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. स्नान करायचं आहे. या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे आणि व्रत करायचं आहे. यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. शिवाला पांढरा रंग खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे पांढऱ्या रंगाच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. मग याच्यामध्ये येतं ते आपले पांढऱ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे शक्य असेल तर, आणि त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. शिवामूठसुद्धा तीळ आहे, तर हे तीळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. मुठभर तीळ जे आहे ते आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. याच्यामुळे आपलं आयुष्य जे आहे ते सुखी होतं. आता मागच्या सोमवारी ज्या व्यक्तींना शिवामूठ अर्पण करता आली नाही तर काही हरकत नाही, तुम्ही दुसऱ्या सोमवारपासून सुद्धा शिवामूठ अर्पण करायला सुरुवात करू शकता. बऱ्याच जणींचा मासिक धर्म असतो, अशामध्ये या गोष्टी जमत नाही. पण आता आपण जर व्रत करण्याचा संकल्प घेतलेला नसेल, शिवामुठी जर व्रत करण्याचा संकल्प असतो तर त्यांना खूप नियम असतात. पण तुम्ही फक्त सेवा करायची, पूजा करायची म्हणून जर शिवामूठ वाहत असाल तर अशा वेळी तुम्ही सहजच ती मूठ जी आहे ती वाहू शकता. आता उद्याच्या दिवशी ज्यांना शिवमंदिरामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी पूजा केली तरीसुद्धा हरकत नाही. आपल्या घरच्या शिवलिंगावरती आपण बेलपत्र वाहायचे आहेत. 108 भगवान शिवशंकरांची नामे घेत घेत 108 बेलपत्र वाहिले तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. शक्य नसेल, एकच बेलपत्र वाहणं शक्य असेल तर एक बेलपत्र वाहत वाहत आपण 108 शिवजींची नावं जी आहेत ती घेऊ शकतो. आणि हे बेलपत्र जे आहेत ते नंतर आपण खाल्ले तरी चालतात. कोणत्याही प्रकारचे आजार दूर व्हावेत म्हणून आपण हे खाऊ शकतो. त्याचबरोबर ते थंड प्रवृत्तीचे असतात. आपल्या शरीरामध्ये जर ताप आलेला असेल तर अशा वेळी तो ताप कमी करण्याचं काम बेलपत्र करतात. त्याचबरोबर बेलपत्र खूप उपयुक्त आहे. तुम्हाला जर त्याची इन डिटेल माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ मी एंड स्क्रीनला देईल, तर तो नक्की बघा. त्याचे खूप सारे औषधी उपयोगसुद्धा होत असतात. व्हिडिओचं नाव असं आहे की शिवलिंगावरती अर्पण केलेलं बेलपत्र खाल्ल्याने नक्की आपल्यासोबत काय काय होतं, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. त्याचबरोबर श्रावणाचा दुसरा सोमवार जो आहे तो विशेष महत्त्वाचा आहे. आणि तिसरा जो सोमवार आहे तर बघा, सोमवारचा दिवस आणि रक्षाबंधन हे एकाच दिवशी येत आहे, त्याच्यामुळे तिसरा सोमवारसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतो. शिवलिंगाची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये प्रगती आणि समृद्धी येत असते. तर याच्यामुळे आपल्याला शिवलिंगाची पूजा दुसऱ्या सोमवारी करायचीच आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य झालं तर संध्याकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष समयी तुम्ही शिवमंदिरामध्ये जा आणि त्याचबरोबर तिथे पूजा करा. पूजा करणं शक्य नसेल तर किमान दर्शन घेऊन या. शिवलिंगाची पूजा करणं विशेष महत्त्वाचं सोमवारच्या दिवशी मानलं जातं, कारण भगवान भोलेनाथ या दिवशी अतिप्रसन्न होतात असं म्हणतात आणि त्याचा फायदा जो आहे तो आपण घ्यायचा असतो. आणि मंदिरांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये गर्दी असते. आपल्या घरीसुद्धा जे शिवलिंग आहे त्याला आपण जल अर्पण करा, वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करा. शिवलिंगावरती डाळिंबाचं फूल अर्पण करण्याला सुद्धा महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला नोकरीसंबंधी काही चिंता वाटत असेल आणि तुमच्या मेहनतीनुसार जर तुमची चांगली प्रगती होत नसेल तर श्रावण सोमवारी उपवास करायचा, पाण्यामध्ये मध मिसळायचं आणि शिवलिंगावरती त्याचा अभिषेक करायचा आणि त्याचबरोबर डाळिंबाचं फूल अर्पण करायचं. असं केल्याने आपल्या करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होतात, प्रगतीची शक्यता निर्माण होते आणि नोकरी व्यवसायातील चिंतासुद्धा दूर होते. आता आपल्याला आपल्या प्रत्येकीलाच असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये धन यावं, आर्थिक परिस्थिती सुधारावी, कोणत्याही प्रकारचं कर्ज आपल्यावरती राहू नये. तर याच्यासाठी आपल्याला हा उपाय करता येणार आहे. तर आपल्याला काय घ्यायचं आहे, 12 बांगड्या ज्या येतात तर तुम्ही 12 घ्या, 6 घ्या, 5 घ्या, 3 घ्या, अशा बांगड्या ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहे. लक्षात घ्या, बांगड्या घेताना त्या घरातल्या वापरलेल्या बांगड्या घेऊ नका, नवीन बांगड्यांची खरेदी करा आणि त्या बांगड्या तुम्हाला वापरायच्या आहेत. 12 बांगड्या घेतल्या तरी चालेल किंवा मग 3 बांगड्या घेतल्या तरी चालेल, 5 घेतल्या तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घरून आपल्याला थोडंसं जल म्हणजे आपल्या घरातलं जे जल आहे ते घेऊन जायचं आहे आणि या दिवशी आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे किंवा इतर कोणत्याही ठिकाणी तुम्हाला शमीचा वृक्ष असेल, बेलाचा वृक्ष असेल तर या ठिकाणी केला तरीसुद्धा चालेल. शमी, बेल, आवळा ही वृक्ष असतील तर त्या वृक्षांसमोर आपल्याला जाऊन हा उपाय करायचा आहे. शिवमंदिरामध्येच ते वृक्ष असेल तर काय करायचं, शिवलिंगावरती थोडंसं पाणी अर्पण करायचं, चंदन वगैरे अर्पण करायचं.
तीळ वगैरे अर्पण करायचे, एक दिवा लावायचा आणि बाहेर निघून यायचं. त्याच्यानंतर जिथे कुठे तुम्हाला शमीचं वृक्ष असेल तर तिथे जायचं, शमी वृक्षाला आपल्याला पाणी अर्पण करायचं, हळद कुंकू अर्पण करायचं. दूध असेल तर थोडंसं दूध, कच्चं दूध आपण अर्पण करू शकतो, चंदन अर्पण करायचं. या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या. आणि आपण ज्या बांगड्या आणलेल्या आहेत तर तुम्ही 12 बांगड्या देऊ शकता. तर 12 द्यायच्या असतील तर द्या, त्याच्यापेक्षा कमी द्यायच्या असतील तरी हरकत नाही, परंतु बांगड्या ज्या आहेत त्या वापरलेल्या नसाव्यात. आणि हिरव्या काचेच्या बांगड्या ज्या आपण हातामध्ये घालतो, हिरव्या काचेच्या बांगड्या, त्याच बांगड्या पाहिजेत. कोणत्याही प्लास्टिकच्या म्हणा किंवा लोखंडाच्या म्हणा किंवा वेगळ्या धातूंच्या म्हणा बांगड्या चालणार नाही, वेगळ्या रंगाच्या बांगड्या चालणार नाही. लाल किंवा मग हिरव्या काचेच्याच बांगड्या, शक्यतो हिरव्या काचेच्या बांगड्या घ्या आणि त्याच आपल्याला बांधायच्या आहे. तर हा जो हिरव्या काचेच्या बांगड्यांचा चुडा आहे तो आपल्याला शमीचं वृक्ष असेल तर शमीचं किंवा बेलाचं असेल तर बेलाचं, तर त्याच्या खाली तळाला कुठेतरी आपल्याला ह्या बांगड्या ज्या आहेत त्या बांधून द्यायच्या आहे. आणि शमी वृक्षासमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझा संसार जो आहे तो सुखी होऊ दे, माझ्या संसारामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होऊ दे. त्याचबरोबर पैशांची चणचण असेल तर तसं सांगा, तुमच्या मर्जीप्रमाणे तुमची जशी इच्छा असेल की तुम्हाला नक्की प्रॉब्लेम्स काय आहे ते आपल्याला शमीच्या वृक्षासमोर बोलायचे आहे आणि ते दूर व्हावेत म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. लक्षात घ्या, आपल्याला प्रदोष समयीच आपल्याला ह्या बांगड्या ज्या आहेत त्या बांधायच्या आहे. दुसरा सोमवार आहे, श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी तुम्ही ह्या बांगड्या बांधू शकतात. शिवपुराणमध्ये असं सांगितलेलं आहे की जी व्यक्ती श्रावण महिन्यातल्या सोमवारी प्रदोष वेळी अशा बांगड्या बांधेल तर त्या व्यक्तीचं दारिद्र्य नष्ट होतं, त्या व्यक्तीच्या नवऱ्याची प्रगती होते आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारते. त्याच्यामुळे आपण प्रत्येकीने ज्यांना ज्यांना शक्य होणार आहे त्यांनी प्रदोष वेळी या बांगड्या ज्या आहेत त्या बांधायच्या आहेत. आता प्रदोष समय म्हणजे काय की संध्याकाळची वेळ, ज्यावेळी दिवस पण नसतो आणि रात्र पण नसते, म्हणजे जेव्हा सूर्यास्त होणार असतो त्यावेळेच्या पाऊण तास अगोदर आणि पाऊण तास नंतरची वेळ म्हणजे प्रदोष काळ असतो. प्रदोष काळामध्ये श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती हे संपूर्ण पृथ्वीवरती फिरत असतात, आपल्या भक्तांना आशीर्वाद देत असतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच प्रदोष समयी शिवलिंगावरती जल अर्पण करणं, शिवलिंगाची पूजा करणं, शिवलिंगावरती शिवामूठ वाहणं किंवा मग दूध अर्पण करणं, मध अर्पण करणं या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. शिवलिंगाची पूजा करण्याला, चंदन लावण्याला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच भरपूर वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत त्या प्रदोष काळामध्ये केल्या जातात. शिवलिंगावरती आता बाकीच्या ठिकाणी आपण मंदिरामध्ये गेलो तर जल वगैरे तर अर्पण करत नाही, पण प्रदोष समय जो आहे तो शिवजींना अतिशय प्रिय आहे आणि त्या वेळेमध्ये आपण जी काही पूजा करतो तर ती पूजा अत्यंत प्रभावी मानली जाते, अत्यंत चांगली मानली जाते. आणि त्याच वेळेला आपल्याला ह्या बांगड्या ज्या आहेत त्या आपल्याला एखाद्या वृक्षाला, एखाद्या म्हणजे कुठल्या शमी वृक्षाला किंवा बेलाच्या वृक्षाला किंवा आवळ्याच्या वृक्षाला आपल्याला बांधायच्या आहेत. आणि आपली जी काही मनोकामना आहे, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये पैसा यावा, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, ही आपली जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला त्या वृक्षासमोर बोलायची आहे. त्या वृक्षांसमोर का बोलायची, तर त्या वृक्षामध्ये प्रत्यक्षरित्या माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा वास असतो. हे प्रत्यक्ष त्या वृक्षामध्ये असतात आणि म्हणून आपण हा हिरवा चुडा बांधून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती त्यांना सांगायची आहे. नक्कीच आपली इच्छा अशा पद्धतीने तुम्ही जर व्यक्त कराल तर ती नक्की पूर्ण होते. तुम्हाला जर दुसऱ्या सोमवारी हा उपाय करता नाही आला तर तिसऱ्या सोमवारी करा. तिसऱ्या सोमवारी नाही जमला चौथ्या किंवा मग पाचव्या सोमवारी करा. पण हा उपाय जो आहे तो श्रावण महिन्यातल्या सोमवारीच करायचा असतो. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, प्रत्येकाने नक्की करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.